नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी. eknath shinde यांच्या शिवसेनेची उलटी गिनती झाली सुरू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी अखेर eknath shinde यांच्या शिवसेनेला सुरुंग लावतच eknath shinde यांचे 5 बडे आमदार भाजपामध्ये ओढून घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची मोठी खेळी, सोबतीला ajit pawar यांची जोडी. यासोबत पुढील काही दिवसामध्ये आणखी 17 आमदार हे भाजपामध्ये जाण्याच्या तयारीत. चला तर पाहूयात नेमकी काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजप हा सर्वात मोठा पक्ष असला तरी त्यांचे 132 आमदार हे निवडून आले असले तरी देखील भाजपा हे आपल्याकडे आणखीन विविध पक्षातील आमदार आपल्या पक्षात कसे येतील याच्यासाठी व्यूहरचना आखताना दिसत आहे, जेणेकरून महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या जोरावर भाजप आपली सत्ता कायम ठेवावी यासाठी ही व्यूहरचना खेळत आहे. काही दिवसापूर्वी नाराज असलेले eknath shinde यांनी थेट दिल्ली गाठून अमित शहा यांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये नेमकं काय काय घडलं हे अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रासहित जगाला माहिती आहे. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा फडणवीसांनी एक नवी चाल खेळली आहे. तसं पाहावयास गेलं तर भाजपाला फक्त 12 ते 15 आमदारांची स्वबळावर सत्ता आणण्यासाठी आमदारांची गरज आहे आणि याचाच फायदा देवेंद्र फडणवीस हे घेत आहे. याचे उदाहरण द्यायचे झाले तर eknath shinde यांच्या शिवसेनेतील बडे काही नेते, काही आमदार हे देवेंद्र फडणवीस यांच्या तालावर नाचताना त्यांच्या सुरात सूर मिसळताना आपणास पाहावयास मिळत आहे. आता पाहावयास गेलं तर देवेंद्र फडणवीस यांनी एक वेगळी खेळी करत आपला मोहरा हे eknath shinde यांच्या शिवसेनेत पाठवून दिले आहे. शिंदे गटात नाराज असलेल्या आमदारांना आपला मोहरा सोबत घेऊन आपल्या पक्षात म्हणजे भाजपात वळून आणण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे चाल खेळत आहे. सध्या महाराष्ट्रात नाराज पक्ष म्हणून eknath shinde यांचे नाव सर्वात पुढे येत असते. या नाराजीमध्ये eknath shinde यांच्यासह त्यांच्याच पक्षातील काही आमदार हे सध्या वारंवार नाराज असून व त्यांचे बोलणे हे जाहीररित्या ते बोलून दाखवत आहेत. याचाच फायदा हा देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. याचाच फायदा घेत देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता मिळवण्याचे स्वप्न पाहत आहेत. कारण की मित्रांनो, गेल्या 50 वर्षाचा राजकारण पाहिलं तर आजपर्यंत कोणीही स्वबळावर महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली नाही आहे. याचेच रेकॉर्ड हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तोडून काढून eknath shinde यांच्या गटाला सुरुंग लावताना दिसत आहे. 15 आमदार आपल्याकडे खेचून आणण्यावर महाराष्ट्रामध्ये सत्ता काबीज करतील व अजित पवारांसहित eknath shinde यांना सत्तेतून बाहेर काढतील याची सुरुवात हे सध्या चालू असल्याचं पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, eknath shinde यांचे नाराज आमदार हे भाजपामध्ये परतील का, का पुन्हा uddhav thackeray यांच्या शिवसेनेत जातील? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.